नमस्कार, तर आजच्या व्हिडिओमध्ये ना अगदी परफेक्ट असं जॅकेट शिवायला मी सांगणार आहे, शिकवणार आहे आणि वेगळ्या प्रकारचं जॅकेट आहे. याच्या आधी मी तुम्हाला सांगितलं होतं ते दुसरं जॅकेट होतं. तर आज मी जे जॅकेट शिवते ते पाच वर्षाच्या मुलीसाठी शिवते, पण तुम्ही हे सहा वर्षापर्यंत मेजरमेंट वापरू शकता, पाच ते सहा. आणि हे परफेक्ट मेजरमेंट आहे, याच्यामध्ये तुम्हाला एक इंच इकडं तिकडं वाढवायचं नाही किंवा कमी जास्त करायचं नाही आहे. सहा वर्षाची किंवा पाच वर्षाची मुलगी असेल तर सरळ कटिंग करायला घ्यायचं आहे. तर टॉपची उंची मी इथे घेतली बघा. पहिल्यांदा अस्तर आपण जसं चार फोल्ड करतो तसंच केलं आहे. आपले दोन पार्ट रेडी होतील. जॅकेटची उंची मी घेतली बारा इंच आणि रुंदी टाकते इथं आठ इंच. त्यानंतर इथं बघा गळा रुंदी टाकते दोन इंच. तर इथं मार्किंग पेनची एवढी व्यवस्थित दिसत नाही आहे, पण तुम्ही समजून घ्याल आणि व्यवस्थित लक्ष द्याल तर तुम्हाला समजेल. तर इथं शोल्डर घेतला आहे साडेचार इंच, शोल्डरपासून खाली मुंडा घेतला आहे साडेचार इंच. मुंड्याला व्यवस्थित मार्क करून घेतलं आणि एक इंचावरती गोलाकार देऊन घेतला आहे मुंड्याचा. त्यानंतर गळ्याची उंची घेत आहे तीन इंच आणि ह्यालासुद्धा असा बॉक्स बनवून घेते. त्यानंतर कमरेच्या साईडनी घेते सात इंच. आता कमरेची छातीची मार्किंग ड्रॉ करून घेते तिरकी. आता डायरेक्ट आपण गळ्यापासून कट करायला चालू करूया. तर गळ्याला इथं मी अंदाजीच गोलाकार शेप देऊन घेतलाय बघा. आता इथून मी दोन्ही पार्ट सोबत कट करते, म्हणजे आपला मागचा आणि पुढचा दोन्ही पार्ट हे आपले सोबत कटिंग होतील. तर मी सावकाश आणि सोपं कटिंग सांगितलं, एकदम सोपं आहे, काहीच नाही. पाच वर्षाची मुलगी असू नाही तर सहा वर्षाची, तुम्हाला हेच मेजरमेंट वापरायचं आहे. तर आता सगळीकडून मी कटिंग करून घेतलं बघा. तर आता यातला आपण फ्रंट पार्ट वेगळा करूया. बॅकचा मी काढून ठेवला आणि आता आपल्याला शेप द्यायचा आहे पुढच्या पार्टचा. ठीक आहे, तर यावेळेचं जे जॅकेट आहे ना तर मी थोडं वेगळं घेते. तर बघा अंदाजे शेप देत आहे मी इथं. तुम्हाला वाटलंच तर मध्ये मधोमध एक इंच अशी मार्किंग करायची रुंदीची आणि मग असा शेप द्यायचा, पण मी इथं अंदाजे शेप देऊन घेतलेला आहे. आणि ह्या शेपनुसार आपलं जॅकेट इतकं सुंदर तयार होणार आहे, इतकं कम्फर्टेबल बसणार आहे ना की कस कस्टमरसुद्धा खुश होतील. त्यानंतर बघा आता मेन फॅब्रिकवरती, म्हणजेच मी आता हे जॅकेट पदराचं रेडी करते, तर मी इथं पदराला डबल फोल्ड केलं आहे आणि आपले जे दोन्ही पार्ट होते ना तर ते असे पसरवून ठेवलेत बघा सरळ. आणि आता साईडनी जसं आपण कटिंग करतो मेन फॅब्रिकला एक्स्ट्रा सोडून, सेम त्याच प्रकारे आता मी इथं पूर्ण पार्ट इथं कटिंग करून घेते बघा. तर इथं मी सगळा पार्ट असा कटिंग करून घेतला. आता लगेचच आपण शिवायला चालू करूया. कोणताही मागचा किंवा पुढचा दोन्हीतला कोणताही पहिल्यांदा घेतला तरी चालतंय.
सगळ्यात आधी आपण इथं मुंड्याच्या साईडने शिलाई करायला चालू करूया. मेन फॅब्रिक सरळ ठेवलं आहे, त्याच्यावरती अस्तरचा पार्ट ठेवला आहे. दोन्ही मुंड्याला शिलाई द्यायची, त्यानंतर कमरेकडून सुद्धा शिलाई द्यायची ओव्हर करण्यासाठी, म्हणजे कवर शिलाई होते, पण माझ्याकडून विसरलं होतं ते, त्याच्यामुळे मला खालून परत फोल्ड करावं लागलं. त्यानंतर बघा आता मुंड्याच्या साईडने किंवा इथून असं मधनं जे कपडा आहे ना एक्स्ट्रा, तर तो सगळा आपल्याला कट करून टाकायचा आहे आणि खूप कट टू कट कट करायचा आहे, कारण पैठणीचा कपडा आहे ना तर जाड असतो, त्याच्यामुळे मग तिथे ना फिनिशिंग चुकते गळ्याचं, बिलकुल जास्ती कपडा सोडायचा नाही आहे. आता छोटे छोटे कट्स देऊन घेऊया. आता बघा इथं मी गळ्याला वगैरे व्यवस्थित कट्स देऊन घेतलेत. आणि ते एक गोष्ट माझी करायची राहिली ती म्हणजे कमरेच्या साईडनं पण शिलाई द्यायची होती अस्तरला आणि मग पलटी करायचं होतं, पण ते मी विसरले घाईमध्ये, त्याच्यामुळे नंतर मग आपल्याला पट्टी लावावी लागते किंवा मग फोल्ड करावं लागतं. शक्यतो पट्टीच लावून घेतली तरी चालतंय. आता मी याला पलटी केलं प्रॉपर आणि इस्त्री केली, कुठेही मी दाबटीप दाब शिलाई दिलेली नाही आहे. आता मी डायरेक्ट हा अस्तरसोबत मेन फॅब्रिकचा पार्ट जोडून घेते बघा. त्यानंतर याच्या साईडनी जो जास्तीचा कपडा आहे ना तर तो सगळा कट करायचा आहे. तुम्हीसुद्धा जर जॅकेट शिवत असेल तर जॅकेटला कोणतीही दाबटीप द्यायची नाही. जर तुम्हाला प्रोफेशनल फिनिशिंग पाहिजे असेल ना तर कुठेच दाबटीप द्यायची नाही, ना गळ्याला ना मुंड्याला, सगळीकडून नुसतं इस्त्री करायचं, प्रॉपर फिनिशिंग दिसतं. त्यानंतर आता आपण जो पुढचा भाग आहे तर तो घेऊया. सेम प्रकारे ते स्टिचिंगला घेतला आहे, मागचा भाग आपला कंप्लीट झाला आहे, फक्त खालच्या कमरेच्या साईडनी पट्टी लावायची राहिली. तर आता इथं आपला जो पुढचा भाग आहे ना तर तो आम्ही इथं घेतलेला आहे बघा, व्यवस्थित त्याला ठेवून घेतला आणि याच्यावरती आपला अस्तरचा जो पार्ट आहे ना तर तो ठेवूया. हे बघा असं सध्या हे सगळीकडून जॉईंट आहे, मी मुद्दामच हा जॉईंट कट केला नाही आहे, नाहीतर चुकतं मग इकडे तिकडे पार्ट सरकतात त्यामुळे. तर आता इथे सुद्धा आपल्याला सेम त्याच प्रकारे मुंड्यातून शिलाई करायला चालू करायची आहे मुंड्याकडून. तर बघू शकता इथं मुंड्याकडून मी शिलाई करायला चालू केली. शोल्डरला शिलाई नाही द्यायची, लक्षात ठेवा. दोन्ही मुंड्यांना मी इथं शिलाई दिली वेगवेगळं काढून. त्यानंतर आता मी इथं खालच्या साईडनेही शिलाई देते. तर ही शिलाई आपल्याला फ्रंट मागच्या बाजूलाही द्यायची होती, पण ती तेव्हा माझ्याकडून विसरून राहिली होती, परत ते खोलायचा ताप डोक्याला होता म्हणून मग मी ते कॅन्सल केलं. हे बघा. त्यानंतर आता आपल्याला गळ्याकडून शिलाई द्यायला चालू करायची आहे व्यवस्थित. आणि इथं आल्यानंतर सुई आतमध्ये ठेवायची, कपडा फिरवायचा आणि जसा शेप आपला आहे ना तर त्या शेपनुसार आपल्याला पाऊण इंचावरती शिलाई द्यायची. इथे सुद्धा इथं खाली यायचं, कपडा उच सुई आतमध्ये ठेवून कपडा फिरवायचा.
आता सेम पद्धतीनं आपण इकडच्या पार्टला सुद्धा शिलाई करून घेऊया. ही शिलाई बघू शकता मी इथं जॉईंटच्या तिथपर्यंत देते आता, कारण की आपण तो जॉईंट कट करणार होतो. आधीच जर हा जॉईंट कट केला असेल ना तर इकडचा पार्ट छोटा मोठा दोन्ही पार्ट बदलतात, त्याच्यामुळे मग असे जॉईंट मी थोडासा ठेवत असते आणि मग परून असं परत असं मधून मी कट करते. तर आता बघा सगळीकडून जो एक्स्ट्राचा कपडा आहे ना तर तो सगळा मी इथं कट करून घेते. मुंड्याकडून सुद्धा मी इथं कट करून घेतला आहे. त्यानंतर आता इथून हे खालच्या साईडनं आहे तो पण आपण कपडा एक्स्ट्रा कट करूया. आणि मग आता आपल्याला ही जी मधला जॉईंट आहे ना तर तो कट करायचा आहे. मधल्या जॉईंटवर आपली शिलाई लागलेली नव्हती, आपली शिलाई त्याच्या बाजूने गेलेली आहे बघू शकता. आणि प्रॉपर असे व्यवस्थित कट देऊन घ्यायचे. हे बघा, हे मधला आपला पार्ट कट होईल. आता आपले दोन्ही पार्ट हे वेगळे वेगळे झाले. आता याला सगळ्या बाजूनी छोटे छोटे कट्स द्यायचे, जर व्यवस्थित प्रॉपर फिनिशिंग पाहिजे असेल तर. छोट्या कटरने दिले तर चालते, अजूनच छान निघतात कैचीपेक्षा. तर आता मी इथं सगळीकडून कट्स देऊन घेते बघा दोन्ही पार्टला. आता कट्स देऊन झालेत बघा. आता आपला इथे बघा थोडंसं इथे शिलाई निघली होती तर मी इथं व्यवस्थित शिलाई करून घेतली. तर आता काय करायचं आपल्याला, इथून आपल्याला पार्ट ओपन करायला जागा आहे, तर आता तिथूनच आपल्याला हा पार्ट पलटी करायचा, म्हणजे सरळ बाजू आपली बाहेर येईल. सगळे कोने वगैरे प्रॉपर कशाने पेनाच्या वगैरे मदतीने किंवा कांडीने किंवा कशाने पण तुम्ही काढू शकता. मी सुद्धा इथं ब्रशच्या मदतीने बघा सगळे जे आहेत ना कोने तर ते काढून घेणार आहे, म्हणजे आपलं छान फिनिशिंग दिसतं. आता हे प्रॉपर आता काढून घेतले आपण. आता आपल्याला कुठं शिलाई वगैरे द्यायची नाही, इस्त्री करायची आहे फक्त. आता मी दोन्ही पार्टला छान इस्त्री केली. आता इस्त्री केल्यानंतर काहीच नाही करायचं. बघा कसला सुंदर लुक आलेला आहे. आणि इथं जर आपण दाब टीप दिली असती ना तर एकदम चांगला लुक नसता आला, उगाच ते दिसलं असतं. तर ह्या पार्टला आता मी बघा असं डायरेक्ट डबल फोल्ड करून घेणार आहे, कारण इथं मला पट्टी लावायचा होता, क कंटाळा आला होता आणि असंही हे छान दिसत होतं, त्याच्यामुळे बघू शकता असंही पण हे मस्त वाटत होतं जॅकेटचा पार्ट. त्यानंतर आता मी इथे बघा हे मागचा भाग उलटा ठेवला आणि पुढचे भाग त्याच्यावरती असे सरळ ठेवलेत. आता मी इथं शोल्डर पॅक करून घेणार आहे. बघा इथं मी दोन्ही शोल्डर इथं पॅक करून घेतले वरच्या भागाकडून. त्यानंतर आता ह्याला मी पलटी करते आणि आतल्या साईडनी म्हणजे उलट्या उलट्या बाजूकडून आपले जे नेहमी शोल्डर दाबतो तसे शोल्डर दाबायचे. फक्त जॅकेटचा शोल्डर हा खूप जास्त दाबायचा नाही, नाहीतर मग ते चांगलं नाही दिक दिसत जॅकेटला, खांद्याला ते आतलं फोल्डिंगचा पार्ट दिसतो त्याच्यामुळे. आता दुसऱ्या शोल्डरला सुद्धा सेम पद्धतीने मी शिलाई मारून घेते बघा. छान लॉक करायचं आणि त्यानंतर आता आपण डायरेक्ट फिटिंग टाकून घेऊया.
तर बघा आता मी सरळ भागाकडून इथं फिटिंग टाकते, म्हणजे मग पलटी केलं ना छान कवर शिलाई लागली जाते आणि मस्त दिसतो तो पार्ट. आता मी याला उलटं करते आणि आतल्या साईडने आपलं जे नेहमीचं फिटिंग असतं दोन इंचाचं, तर ते दोन इंचाचं फिटिंग मी वरून खालीपर्यंत कमरेपर्यंत टाकून घेते बघा प्रॉपर. आता सेम फिटिंग मी दुसऱ्या साईडला सुद्धा टाकून घेते. दोन्ही साईडला फिटिंग टाकल्यानंतर बघा आता हा पार्ट असा रेडी झाला आहे. आता आपल्याला वरच्या साईडनं बटन लावायचं आहे आणि खालच्या साईडला दोरी लावायची आहे, किंवा तुम्ही दोन्ही साईडला बटन किंवा दोन्ही साईडला दोरी लावू शकता, पण मला इथं वरच्या साईडला बटन टाकायचं होतं, लावणार होते मी, आणि खालच्या साईडने मी इथं दोरी लावणार होती. बघा तर मी इथं व्यवस्थित अशी ना खालच्या दोन्ही साईडनी दोरी पॅक करून घेते. ही दोरी जर आधीच जॅकेट शिवताना लावली ना तर अजून जास्त फिनिशिंग दिसतं. हे बघा आता इकडच्या साईडला सुद्धा मी दोरी लावते आणि त्याच्यानंतर मग दोरीला छान दोन छोटे छोटे लटकन लावून घेते. आणि इथं वरच्या साईडनं पण बघा मी छोटंसं इथं बटनासाठी लावून घेतले त्याच दोरीचं जिथं आपण बटन लावणार आहे. आणि आता मी इथं खालच्या साईडनी अशी दोन लटकन तयार करून घेते दोन्ही साईडला आणि मग आपलं अशा प्रकारे छान सुंदर असं जॅकेट रेडी होईल. आणि हे जॅकेट इतकं जास्त छान दिसताना घातल्यानंतर खूपच मस्त लुक येतो. त्यामुळे अशा प्रकारचे एक वेगळं आणि युनिक जॅकेट तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. बाय.